पण तुमच्या बालपणामध्ये घरात जास्तीत जास्त महिला, मला वाटतं तुम्ही सोशल मीडियावर तो ब्लॅक अँड व्हाईट फोटो जुना शेअर केला, त्याच्यामध्ये सगळी घरची मंडळी, महिला मंडळी ती.
हो. हो. खूप सशक्त आणि महिला सगळ्या अगदी इतक्या मस्त महिला वेगवेगळ्या, अ, छटा आजा दोन्ही, <laughs> माझी काकू, आई, म्हणजे आणि लहानपणी माझी मावशीसुद्धा माझ्यावर खूप मोठा प्रभाव आहे अ, आईच्या बहिणीचा. आई आणि अ, मावशी फक्त दोघी मुलीच, त्यामुळे मला तसा सख्खा मामा नाही, बरेच कझन मामे आहेत पण <laughs> सख्खा मामा नाही.
हं. अच्छा.
आणि त्यामुळे ती एक अ, महिला प्रधान घर, आजी, आई, मावशी आणि बाकी ह्या सगळ्या आज्या वगैरे.
हं.
त्यामुळे अ, मला त्या स्त्रिया आवडतातच ज्या म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व अगदी ठासून अ, कुटुंबातच नाही तर बाहेरसुद्धा त्याचा ठसा उमटवतात.
हं.
अशा महिला मला खरंच खूप इन्स्पायरिंग वाटतात, कारण त्यांच्या समोर अडथळे खूप टाकलेत अगदी अ, वर्षानुवर्ष, आणि तरीही त्या अडथळ्यांना अगदी ग्रेसफुली सामोरं जाऊन त्या आपापल्या परीने आपलं व्यक्तिमत्व, आपला व्यवसाय म्हणा, आपलं घर म्हणा, ते सगळं सजवतात.
हं. हं.
त्यामुळे मला त्यांच्याबद्दल खूप अ, म्हणजे आदर आहे, प्रेम आहे.
हं. मला वाटतं त्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला पुढच्या सगळ्या तुमच्या मोठं होत असताना त्या सगळ्या गोष्टी कामी आल्या असतील, कारण ते असतं नाही का आपण लहानपणी कसं असतो, कसे वावरतो, काय संस्कार हे अत्यंत महत्वाचं आहे.
हो, खूप फायदा झाला, खूप फायदा झाला. हो. आणि तुला गंमत सांगते, महत्त्वाचं म्हणजे हा जो फरक आहे ना स्त्री पुरुष, मग काय स्त्रियांनी केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, जास्त करून ते महिलांवरच अ, ते संस्कार केले जातात की हे तुम्हाला करायला पाहिजे आणि हे नाही करायला पाहिजे. तर तसं आमच्या घरात खूप कमी होतं. माझा आणि भाऊ आणि मी, आमच्यामध्ये तसा अजिबातच फरक केला गेला नाही लहानपणापासून.
हं.
त्यामुळे मला ते एक इतकं सुंदर असं वातावरण मिळालं ना, मला कुठेही मी कुठेतरी दुय्यम दर्जा आहे माझा, मी कुठेही कमी आहे असं वाटूच दिलं नाही.
हं.
आपल्या घरातच जर ते वाटू नाही दिलं तर मग आपला झगडा कमी होतो ना, नाहीतर आपल्याला घरातच झगडा करून काय काही गोष्टी अ, कराव्या लागतात.
हं. कराव्या लागतात.
तर तो प्रकार माझ्याबरोबर झाला नाही. त्यामुळे ते एक इनफॅक्ट मी म्हणेन की एक चुकीचंच मला एक धारणा निर्माण झाली की सगळ्यांकडेच असं असतं. मग मी मोठी झाले तेव्हा मला एक कल्चरल शॉक असे मिळत गेले की अरेच्चा, इतरांच्या घरात असं नाही आहे.
अच्छा. नाहीये.
म्हणजे लिटरली प्रथा काही काही मुलींची शिक्षण पण होऊ दिलं नाही, कारण काय करायचं शिक्षण, सासरी जाऊन काही त्या शिक्षणाचा काही उपयोगच नाही.
हो.
म्हणजे ही प्र वृत्तीच किती चुकीची आहे.
तुमची दोन मुलं आणि फक्त एक फरक स्त्री पुरुष हा असल्या कारणे तुम्ही शिक्षणच नाही देत किंवा कमीच जेवण जेव जेवायला देता किंवा शेवटीच जेवायला पाहिजे त्यांनी, आणि म्हणजे ही काही संस्कृती मला काही कळत नाही, बरोबर नाही वाटत म्हणजे.
हं. किती चुकीचं आहे. हं. पण मला वाटतं तुम्हाला ते छान पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी अनुभवता आल्या. म्हणजे आई लेखिका असण्यापासनं ते सगळं सांभाळ.
हो अगदी. आणि आता मी अगदी पुरुषप्रधान संस्कृतीच्या घरात माझं लग्न झालंय.
तीन पुरुष असं तुम्ही म्हणतात घरात.
<laughs> नाही म्हणजे आमच्या घरात पुरुषप्रधान पुरुष असले जास्त तरी पुरुषप्रधान संस्कृती नाही आहे.
आहे, पुरुष प्रधान नाहीये. नाहीये.
पण मी म्हणेन की आमचं म्हणजे जे एकत्र कुटुंब आहे लग्नानंतरचं, त्याच्यामध्ये तर आहेच ना तिचं, त्यामुळे तेही मी करते आणि हे पण मी करते, आणि त्यामुळे मला त्या सगळ्याचा अनुभव अगदी जगण्यातून आहे.
हं. हं.
त्यामुळे असं मी बाहेरून म्हणत नाहीये की हे किती चुकीचं आहे किंवा हे किती चांगलं आहे, हे जगण्यामधून, आणि मी आज पण ते जगते आयुष्य.
बरोबर.
त्यामुळे मी म्हणू शकते की अरे ह्या ह्याची काही गरज नाही आहे.
हं.
आपण आपल्याच घरात आपल्या ज्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत, ज्यांच्यावर अत्यंत महत्त्वाची कामं असतात, घर म्हणा, मुलं म्हणा, ही आपल्या आयुष्यात ॲक्च्युली खूप मोठी किंमत आहे त्याची.
हं.
आणि ती ती जी जर गोष्ट जी व्यक्ती सगळ्यात जास्त बघत असेल तर ती दुय्यम तिचा दर्जा असूच कसा शकतो?
खरं.
आणि आपण आई केंद्रित आई केंद्रित आपण आईला हे आईला ते, आपल्या संस्कृतीत आईबद्दल खूप सन्मान आणि आदर आणि असा असलाच पाहिजे असं आहे, प्रश्नच नाही.
हं.
पण आपण तो व्यवहारात किती आणतो, आपण तिला किती सन्मान देतो लोकांच्या समोर, की तिचा जर पाण उतारा कोणी करत असेल तर किती आपण धावून जातो तिच्या मदतीला किंवा तिच्यासाठी म्हणून किती उभे राहतो.
हं. अनेकदा गृहीत गृहीत धरलं जातं.
तर ते ते एक आपण विचार करायला पाहिजे त्या अनुषंगाने की आई एक व्यक्तीसुद्धा आहे आणि ते कुठेतरी ह्या चित्रपटात अधोरेखित होईल.